जर बघितलं इथूनच आहे पालखीची एंट्री असणार आहे. तर त्यांनी सर्व मस्त की रांगोळी काढलेली आहे आणि असं आपण आतमध्ये जातोय. आता हे मंडळाचं 19वं वर्ष आहे आणि समोर बघू शकता की साईबाबांचा फोटो आहे मस्तपैकी लावलेला आणि ही पालखी सजवली आहे. तर जवळून तुम्हाला दाखवतो पूर्ण. बघा, आता आपण आलेलो आहे तर थोड्याच वेळापूर्वी आरती झाली. बाबांचा मस्त हा जुना फोटो आहे एकदम बघा.
कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
मुंबई ते शिर्डी म्हणजे स्वर्गसुखाचा प्रवास सुरू होईल आज 9 जानेवारीला. तर पूर्ण व्हिडिओ आपण आज संपूर्ण बनवणार आहोत. जास्तीत जास्त कव्हर करण्याचा प्रयत्न असणार आहे. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा. जय साईनाथ. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र समीर मांजरेकर. तुमचं सर्वांचं स्वागत आहे utsav majhya maharashtracha हे आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण पुन्हा चाललेलो आहोत चेंबूरमधील आणखीन एक साई पालखी सोहळा एक्सप्लोर करण्यासाठी. म्हणजेच काय, मुंबई ते शिर्डी असा हा संपूर्ण पालखी सोहळा आज 9 जानेवारीला निघते पालखी.
तर चेंबूरमधील घाटला इथे असणारी जल्लोष मित्र मंडळाची पालखी साई माझा जल्लोषचा राजा. आणि ह्या पालखीचं किती वर्ष वगैरे आहे का माहीत नाही, पण आपण जाऊया तिकडे जागेवरती आणि संपूर्ण डिटेलमध्ये आजचा हा व्हिडिओ होणार आहे. परंतु मित्रांनो, आपला आजचा जर हा व्हिडिओ पाहत असाल तर आपण काल देखील गेलेलो आहे आणि आओ साई मित्र मंडळाची पालखी निघाली आहे. त्यांचं काहीतरी मंडळाचं 15 वर्ष होतं, तर ती पालखी देखील आपण एक्सप्लोर केलेली आणि आपल्या चॅनलवरती ती अपलोड केलेली आहे. नक्की जाऊन ती देखील पहा. आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक असेल. तर आता आपण जाऊया तिकडे डायरेक्टली, कसं का पालखी सजवलेली असेल, त्याच्यानंतर काय काय बाकी आहे, त्यानंतर पालखी कशी वाजत गाजत निघणार आहे, संपूर्ण सोहळा तुम्हाला आपल्या आजच्या व्हिडिओमधून पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ हा पूर्ण बघा आणि आपला जे साई मित्र परिवार आहे त्याबरोबर हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून सर्वांना हा व्हिडिओ पाहता येईल. जाऊया, भेटू तिकडेच आणि व्हिडिओला तिथूनच सुरू करूया. जय साईनाथ, जय साईनाथ. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे त्या मंडळापाशी, म्हणजे साई जल्लोष मित्र मंडळ. तर आता थोड्याच वेळापूर्वी त्यांची आरती वगैरे झाली, बाबांची आरती वगैरे घेतात, ती आरती झालेली आहे. आणि आता थोड्याच वेळात म्हणजे वाजंत्री वगैरे म्हणजे बँजो सुरुवात होणार आहे. पण कशा प्रकारे तयारी केली आहे तुम्हाला सांगतो. आणि तुम्हाला बोललो होतो की साई जल्लोष मित्र मंडळाचं हे 19वं वर्ष आहे. आणि आता बघूया पालखीवर सजवलेली आहे, त्याच्यानंतर त्याची तयारीवर कशी आहे, तर तुम्हाला संपूर्ण सोहळा आपल्या व्हिडिओमधून पाहायला मिळणार. व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आणि कमेंटमध्ये ओम साईराम लिहायला विसरायचं नाही. चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता तयारी बघ कितपत त्यांची सुरू झालेली आहे. जर बघितलं इथूनच आहे पालखीची एंट्री असणार आहे. तर त्यांनी सर्व मस्त की रांगोळी काढलेली आहे आणि असं आपण आतमध्ये जातोय. आता हे मंडळाचं 19वं वर्ष आहे आणि अशा प्रकारे अजिंक्य हा बँजो आहे आणि यांची तयारी चालू आहे. आणि आपण सरळ जाऊ. आता पूर्ण रांगोळी वगैरे काढलेली आहे आणि आता बाबांचा जी पालखी आहे ती कशा प्रकारे सजवली तुम्ही बघू शकता. थोड्याच वेळापूर्वी आता आरती झाली बाबांची आणि समोर बघू शकता की साईबाबांचा फोटो आहे मस्तपैकी लावलेला आणि ही पालखी सजवली आहे. तर जवळून तुम्हाला दाखवतो पूर्ण. बघा, आता आपण आलेलो आहे तर थोड्याच वेळापूर्वी आरती झाली बाबांचा. मस्त हा जुना फोटो आहे एकदम बघा. आणि हा वरती हा फोटो आहे, इथे रोज आरती वगैरे होते. आणि आता पालखी वगैरे बघूया आपण, पालखी बघूया. मस्त सजवले आणि पाहू शकता मस्त वरती तो कळस आणि बाबांचा फोटो, शाल वगैरे आहे बघा. मस्त आहे. थोडं सिनेमॅटिक शॉट दाखवतो तुम्हाला. आणि साधारण बघू शकता इथे रोज आरती वगैरे होते बाबांची. आता थोड्याच वेळात हे पालखीतून प्रस्थान होणार आहे, निघणार आहे मुंबई ते शिर्डी, म्हणजे स्वर्गसुखाचा प्रवास सुरू होईल आज 9 जानेवारीला. तर पूर्ण व्हिडिओ आपण आज संपूर्ण बनवणार आहोत. जास्तीत जास्त कव्हर करण्याचा प्रयत्न असणार आहे. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा.
कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साई बाबा की, साईनाथ महाराज की, साई माझा.
<laughs>